नमस्कार, News Qrt मध्ये मी रेहाना इनामदार, निर्भया सातारा विभाग आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. कालपासून आपण News Qrt माध्यमातून तेवीस ऑगस्टच्या आंदोलनाबाबतचा पूर्ण महाराष्ट्राचा प्रदेशनिहाय आढावा घेत असून काल आपण मुंबई प्रदेशाचा आढावा घेतला होता आणि आज News Qrt माध्यमातून पुणे प्रदेशाचा आढावा घेत आहोत. खरे तर तेवीस ऑगस्टचे आंदोलन हे कामगारांचे शांततामय मार्गाने सरकारचे लक्ष वेधण्यासाठी केलेले एक अहिंसावादी आंदोलन आहे. संपूर्ण महाराष्ट्रात या आंदोलनाला खूपच चांगला प्रतिसाद भेटत आहे. पुणे प्रदेशामध्ये सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे आणि दापोडी या सर्व विभागात अतिशय शांततेच्या मार्गाने सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आज शासन प्रत्येक उपेक्षित घटकाकडे लक्ष देत असताना, त्यांचे प्रश्न जाणून घेत असताना व त्यांच्या मागण्या पूर्णत्वाकडे घेऊन जात असताना अजूनही एस टीचा कामगार मात्र शासनाच्या उपेक्षेचा बळी ठरलेला आहे. कित्येक वर्षापासून वेतनासारख्या संवेदनशील मागणीसाठी जीवाचे रान करीत असताना पण त्यांच्या प्रश्नांची दखल शासन प्रशासन दरबारी घेतली जात नाही. त्यामुळे संयम न सोडता द्वारसभेच्या माध्यमातून सर्व कामगारांना एकत्रित आणत सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न राज्य परिवहन महामंडळातील कामगार संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून करताना दिसून येत आहेत. दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी झालेल्या द्वारसभा ह्या शांतिमय आंदोलनाचे प्रतीक होत्या. सांगली येथे विभागीय सचिव नारायणराव सूर्यवंशी यांनी संपूर्ण विभागातील आगाराच्या प्रतिनिधींना संपर्क साधून संयुक्त कृती समितीला सोबत घेत प्रत्येक आगारामध्ये तेवीस ऑगस्टचे आंदोलन यशस्वी केले. शिवाजीराव देशमुख हे संघटनेतील जुने जाणते अनुभवी नेतृत्व. त्यांच्या सातारा विभागात त्यांच्या मार्गदर्शनाखाली अजितभाऊ पिसाळ यांच्या नेतृत्वाखाली पण अनेक आगारांमध्ये अतिशय शांततामय मार्गाने द्वारसभेचे आयोजन करण्यात आले. सोलापूर विभागात प्रशांत गायकवाड यांनी पण हा उपक्रम राबवला. अंबाबाईच्या वास्तव्यांनी पुनीत झालेल्या करवीर नगरीत उत्तमदादा पाटील यांच्यासारख्या तरुण तडफदार नेतृत्वाने संपूर्ण कोल्हापूर विभागात हे आंदोलन यशस्वी करून दाखविले. पुणे विभागाचे दिलीपभाऊ परब यांची स्वतःची तब्येत चांगली नसताना पण त्यांनी आपल्या पुणे विभागातील सर्व आगारातील कार्यकर्त्यांना संयुक्त कृती समितीला सूचना व मार्गदर्शन देऊन हे आंदोलन पुणे विभागात अतिशय यशस्वीरित्या घडवून आणले.
ह्याचं आंदोलन पूर्ण डेपो बंद करण्याचं किंवा डेपोवर आपण हे करण्याचं आंदोलन ठरवलं होतं. आणि त्याच्या आधी आपण सगळ्या डेपोमध्ये घंटानाद, महाआरती आणि लोकप्रतिनिधींना निवेदन देण्याचा कार्यक्रम घेतला. जेव्हा आपण हे निवेदन दिले तेव्हा आपण महाआरती केली, घंटानाद केली, त्या पेपरला बातमी आली आणि ह्या बातम्या सगळ्या मुख्यमंत्र्यांकडे जात असतात, हे लक्षात ठेवा. तेव्हा त्यांना वातावरणाचं गांभीर्य लक्षात आलं की प्रत्येक डेपोमध्ये अशा पद्धतीचा उठाव होत आहे आणि कामगार जागरूक होऊन डेपो डेपोवर तो एकवटत आहे. तेव्हा त्यांनी ताबडतोब नऊ ऑगस्टच्या पूर्वी सात ऑगस्टला मीटिंग लावली. सात ऑगस्टला मीटिंग लागल्यानंतर आपल्याला वाटलं होतं की काहीतरी त्या दिवशी होईल, परंतु त्यांनी सांगितलं की सात ऑगस्टच्या मीटिंगमध्ये की तुमच्या मागण्या काय ते सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिल्यांदा अशी मीटिंग झाली की ज्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यासोबत दोन्ही उपमुख्यमंत्री होते. आतापर्यंत काय व्हायचं, अजितदादाकडे गेले तर अजितदादा म्हणायचे अरे बाबा माझं काही नाही, पण ते मुख्यमंत्री काय म्हणतात बघा. मुख्यमंत्र्याकडे गेले, मुख्यमंत्री म्हणायचे माझं काही नाही, परंतु अर्थमंत्र्याकडून पैसा पाहिजे. अशा पद्धतीचं ते टोलवाटोलवी चालली होती. पण जेव्हा हे तिन्ही दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री या सगळ्यांसमोर आपण आपली सगळी बाजू व्यवस्थित मांडली, आपल्याला कसा अन्याय झालेला आहे, दोन हजार सोळा पासून आपल्याला कशा पद्धतीने चार हजार आठशे एकोणपन्नास ची एक एकतर्फी वेतनवाढ कशी लादलेली आहे, त्याच्यातले पैसे कसे उरत आहेत आणि पाच चार आणि अडीचची अनामली कशी झालेली आहे, सिनियर लोक कमी आणि ज्युनियर लोक पुढे गेलेले आहेत, तर हे कुठेतरी दूर झालं पाहिजे. या सगळ्या बाबी आपण समजावून सांगितल्या. पण ते म्हटले.
दापोडी येथे संदीप रायकर, अनिल पवार, मारुती माने यांनी पण सर्व कामगारांना द्वारसभेद्वारे मार्गदर्शन केले. खरे तर तेवीस ऑगस्टचे हे आंदोलन म्हणजे सरकारला शांततेच्या मार्गाने केलेले आवाहन आहे. शांततेचा हा इशारा सरकारने वेळी समजून घ्यावा, ही बाब कामगारांनी अतिशय विनम्रतेने सरकारला या आंदोलनाद्वारे सांगितलेली आहे. उद्या याच पद्धतीने आपण जाणून घेऊयात औरंगाबाद प्रदेशाचा आढावा. याबरोबरच हे आजचे बातमीपत्र इथेच संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यांसह Q R T या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News Qrt हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.